हाय हॅलो नमस्कार, मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. मधुराच्या बागकामाच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा फुल किती छान असतं, पाहून प्रसन्न होते. आणि त्याचबरोबर असा पक्षाचा मस्त असा आवाज आणि मन प्रसन्न वाटते. आणि थोडा वेळ मी आवाज त्या घालवला नव्हता. पक्षी इतका छान असा ओरडत होता की ते ऐकावं असं वाटलं. आणि त्यात असं हे फुल फुललेले दोन पहिलेच फुलं येत हे. आणि हे फुलं म्हणजे काय झालेलं आहे, मी ऑनलाईन बी मागवलेले होते आणि त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे मी कसं लावलं ते, ते दाखवतेच पुढे. आणि काही नर्सरीतून आणले होते, एकाच ह्याच्यात लावले होते. आता कशाला फुलं आले ते माहीत नाही, कदाचित नर्सरीतल्या ह्यालाच आलेले असतील. तर कसं लावलं ते व्हिडिओ मी केलेला आहे, तो दाखवते. पहिल्यांदा मोठा टब आणला होता, त्या टबमध्ये आपली माती छान अशी मऊ चाळून ती अशी घेतली होती, मऊ असावी म्हणून कमळाच्या ह्याच्यात छान स्वच्छ अशी करून, म्हणजे त्यातले काड्या ते खडे ते काढून घेतली होती. खाली टाकली होती माती आणि वरून त्याच्यानंतर पाणी सोडलं होतं. असं निम्म्या ट टबपर्यंत आणलं होतं. आणि त्याच्यात मी डायरेक्ट नाही, म्हणजे काय झालं व्हिडिओ करायला घेतला पण मध्येच माझा प्रॉब्लेम बऱ्याच व्हिडिओमध्ये तसा होतो की व्हिडिओ चालू आहे असं वाटतं आणि व्हिडिओ चालू नसतो, शूटिंग चालू नसते. आणि नंतर कळतं की अरे आपण हे हे राहिलं शूट करायचं. आणि मग मी काय केलं, एक छोटंसं टोपलं एकदम छोटंसं आतमध्ये ठेवलं, त्याच्यात पण माती घालून ठेवली होती. डायरेक्ट एवढ्या मोठ्या टपात नाही लावलं रोप, त्या छोट्या नंतर दाखवते तुम्हाला, नंतरच्या थोडं पुढं कळेलच. म्हणजे निम्म्या निम्म्या ह्याच्यात आहे, म्हणजे तीन ह्याच्यात प्रोसेसमध्ये हे लावलेले आहेत. हे घरी मी ऑनलाईन बी मागवले होते ते असे घासून ते पाण्यात ठेवून असे त्याला पानं आलेले आहेत. हे घरचे रोप आधी सुरुवातीला जे तयार केले होते ते लावून घेतले. सात आठ लावले होते, त्यातले काही खराब झाले, दोनच व्यवस्थित आले, म्हणजे भरपूर त्याला पानं ते आले होते आणि छान त्याची वाढ झाली होती की त्याला मुळ्या पा खाली आल्या की लावायचं असतं. मग त्याला मुळ्या ते भरपूर मोठ्या दिसायला लागल्या, पांढऱ्या मुळ्या आल्या होत्या. मग आम्ही हे टबमध्ये लावले. आणि आता हे ज्यावेळेस बियाचे लावतो त्यावेळेस वर्षभर लागतं आपल्याला. हे अशा प्रकारे पानं आले होते भरपूर, त्यातले काही दोन तीन खराब झाले ते पानं आम्ही काढून टाकले. आणि हे असे दोन रोपं तयार झाले ते लावलेत.
याला कळ्या यायला किंवा फुले यायला बराच टाईम लागतो. त्यामुळे मी एका व्हिडिओ म्हणले मध्ये म्हणलं होतं की माझ्या घरच्या रोपाला कधी फुले येईल असं खूप इच्छा आहे. आणि मुलांना पण खूप वाटायला लागलं की कधी फुले येईल याला, पण शेवटी टाईम घेणारच ना ते वाढायला ते. त्यामुळे मग परत असं ठरवलं ठरलं की आपण नर्सरीतनं रोप आणावं. आणि आणून मध्ये काय झालं, त्याचा पण व्हिडिओ शूट करायचं राहिलं की ते मध्ये टबमध्ये आम्ही लावलेले, डायरेक्ट असं टबमध्ये नाही लावलेले, छोट्याशा हे हे पहा त्याच्या शेजारी दिसतंय छोटंसं, ते शूट करायचं राहून गेलं. असं बऱ्याचदा होतं माझं आणि नंतर कळतं की आपलं शूट करायचं राहून गेलं म्हणून, की आम्ही डायरेक्ट टबमध्ये नाही लावलेलं ते, छोट्याशा टबमध्ये लावलेले. हे पहा बाजूला काढून ठेवलेले टब. आणि त्यानंतर नर्सरीतनं आणलेलं पण आम्ही त्याच्यातच लावलं, कारण ते पण छोटे छोटेच होते, त्याच्यामुळे त्यात लावून जागा आहे भरपूर. असं त्यांनी छान असं चि चिकन मातीचा सारखा असं छान असा चिखल झालेला आहे. आणि त्यात आता डायरेक्ट आम्ही न लावता ते छोट्याशा कुंडी त्यामध्ये ठेवणार आहे. खूप असं पहिलं पाण्याचं जो असं थोडं घाण झालेलं होतं ते पण त्यांनी स्वच्छ करून घेतलं छान. त्या असं पूर्ण पावसामुळे ती खाल माती असं उडून ते घाण झालं होतं, खूप पाऊस होता. त्याच्यानंतर माशामुळे पण घाण झालेलं असेल, मग ते सर्व मासे ते का बाजूला काढून स्वच्छ करून घेतलं. आणि त्याच्यानंतर त्यातमध्ये पाणी टाकून ते रोप लावण्यासाठी तयार केलं. आता ते प पहिल्या रोपाच्या त्या छोट्या टबमध्येच ते नवीन आणलेले नर्सरीतनं जे आणलं होतं ते लाव लावलं. आणि हे पहा मुलगा असा इतका छान काम स्वच्छ करून करायला. रोप लावताना त्या पा मातीमध्ये थोडंसं शेणखत टाकलं होतं, शेणखताने छान वाढ होती अशी. आणि त्याच्यामध्ये शक्यतो कमळाचं झाड लावल्यानंतर त्यात गप्पी मासे सोडावेत, म्हणजे त्यामध्ये जे चाट चाटूच्या आळ्या होतात त्या आळ्या होत नाहीत आणि त्यामुळे ढास पण होत नाहीत. त्या आळ्यांपासून नंतर ढासात रूपांतर होतं आणि ढास होतात. म्हणून ते एक काळजी घ्यायची की हे पहा एक कळी अशी खालून आता उगवायला लागली आहे छोटीशी, आणि त्यामुळे ढास होत नाहीत म्हणून ते जे चाटूच्या आळ्या असतात त्या मा गप्पी मासे खातात. हे फुलं आलेलं आम्ही अजून एक कळी आलेली आहे, ती जी कळी आली आहे ती आता आज फुलली आणि आम्ही ती देवीला वाहिली आहे. आणि खूप छान अजून एक कळी आहे, म्हणजे असे चार, आणि एक कळी खराब झाली होती बहुतेक पाण्यात जास्त राहून अशी खराब झाली, मग ते काढून टाकली.
ज्या काही टिप्स असतात ना झाडं लावण्यासाठी की शेणखत लागतंच आपल्याला, माती छान चाळून त्याच्यामध्ये म्हणजे तीस चाळीस टक्के माती आणि एक दहा वीस टक्के वाळू मिक्स करायची. आणि म्हणजे कोणत्या दुसऱ्या रोपाला, कमळाच्या ह्याच्यात नाही पण दुसऱ्या रोपाचं सांगते तुम्हाला झाडाच्या लावण्याच्या टिप्स की ज्यामुळे झाडं याला छान त्याला पोषक असं मिळतं. आणि शक्यतो जे झाड ऊन उन्हात थोडं ऊन पाच सहा तास तर निदान त्यांना ऊन मिळावं असं ऊन पाहिजे, मिळलं पाहिजे. त्याच्यानंतर बुरशीनाशक असं जे साफची पावडर मिळते ती टाकायची. त्याच्यानंतर किंवा जर अशी पांढरी बुरशी किंवा काळी पांढरी म्हणजे असं मावा किंवा काळा मावा जर पडलेला असेल तर आपले दालचिनीची पावडर थोडीशी त्याच्यावर टा भुरभुरायची त्या झाडावर, त्याने कमी होतं. किंवा मग आपल्या सोडा, नीम तेल मिळतं मेडिकलमध्ये, ते एक चमचा आणि सोडा थोडासा आणि आपण लिक्विड जे विम बारचं किंवा शॅम्पू, कोणताही शॅम्पू हे एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा फवारायचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.